आजपासून जालना जिल्ह्यातील सर्वच ग्रामपंचायतीचे कामकाज तीन दिवसासाठी बंद. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसमोर जोरदार घोषणा. जालना जिल्ह्यातील सर्वच ग्रामपंचायतीच्या विविध आस्थापनांनी विविध मागण्यांसाठी आजपासून तीन दिवसासाठी ग्रामपंचायतीचं कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आज सर्वच संघटनांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांना निवेदन देत कामकाज बंद ठेवलं आहे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसमोर सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक, संगणक परिचालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणा देत शासनाचा निषेध नोंदविला आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत ग्रामपंचायतीमधील सर्वच कामकाज बंद राहणार आहे. त्यामुळे याचा मोठा फटका सर्वसामान्य नागरिकांच्या कामकाजावर होणार आहे. यामध्ये अखिल भारतीय सरपंच परिषद, ग्रामसेवक युनियन, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ, ग्रामरोजगार सेवक संघटना, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना, महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघ, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत व जिल्हा परिषद कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आदी संघटनांनी या आंदोलनात सहभाग नोंदविला आहे.
महाराष्ट्र शासन- शासनाचं लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण ग्रामपंचायतला काम करणारी यंत्रणा जसे सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक यांनी संयुक्तपणे काम बंद करण्याचा आजपासूनचा तीन दिवसाचा आमचा संकल्प आहे. सर्व संघटनेच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. जसे सरपंच संघटनेच्या मागण्या आहेत की आम्हाला नगरसेवकाच्या धर्तीवर फंड द्यायला पाहिजे वॉर्डमध्ये करण्यासा कामं करण्यासाठी. तसेच एक प्रतिनिधी म्हणून शासन स्तरावर त्याच्यात आम्हाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. ग्रामसेवकाच्या मागण्या आहेत की जुनी पेन्शन योजना मिळावी, ग्रामसेवकांनी ग्रामविकास अधिकारीचं पद रद्द करून पंचायत विकास अधिकारी पद निर्मिती करावी आणि ज्या एकोणपन्नास जे कलम काय आहेत अंतर्गत जे काही अतिरिक्त कामाचे सचिवाचं पद आमच्याकडे दिले जातं ते रद्द करण्यात यावं, अतिरिक्त कामाचा बोजा कमी करण्यात यावा. तसेच आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या मागण्यामध्ये त्यांना किमान वेतन म्हणजे जसे नगर परिषद आणि नगर नगरपंचायतचे कर्मचारी त्याप्रमाणे त्यांना वेतन श्रेणी देण्यात यावी, त्यांचा नियमित वेतन पंचायत पंचायत समितीतून किंवा शासन स्तरावरून करण्यात यावं. तसेच रोजगार सेवकाला कायम म्हणजे जे मानधन दिलं जातं त्याच्याऐवजी त्यांना वेतन देण्यात यावं. त्यांच्याच पद्धतीनं संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना त्यांची ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून निवड करण्यात यावी, त्यांना कंत्राटी मार्फत जे काही निवड होते ते बंद करण्यात यावी. या पद्धतीनं सर्व आम्ही मागणीसाठी सर्व जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीला आज पाणी पुरवठा, स्वच्छता आणि सर्वच कामकाजासहित ग्रामपंचायतला ताळे आहे. सरपंच सहित आम्ही सर्व आज तीन दिवस पूर्णपणे ग्रामपंचायती बंद ठेवणार आहोत.
मी श्री आर यू गोरे, ग्रामसेवक तालुका संघटना शाखा जालना. आज आम्ही राज्य शासनाच्या हे आपलं राज्य अध्यक्ष यांच्या आदेशानुसार सर्व ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी संबंधित मागण्यासाठी अठरा ते वीस डिसेंबरपर्यंत काम बंद आंदोलन सहभागी होत आहे. सदरील आंदोलनामध्ये आमच्या ज्या पूर्वजत मागण्या आहे, आमच्या वेतन त्रुटीची मागणी आहे, ती पूर्ण करण्याबाबत आम्ही वारंवार शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, पण ती अद्याप वेतन त्रुटीची मागणी पूर्ण झालेली नाही. तसेच एक गाव एक ग्रामसेवक, कारण प्रत्येक एका ग्रा आता आतापर्यंत शासनाच्या भरपूर योजना आलेल्या आहेत, त्या योजनेचा आम्हाला इतराप्रमाणे वापर करता येत नाही. त्यासाठी आम्हाला एक ग्रामपंचायत एक ग्रामसेवक देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण एक ग्रामसेवककडे दोन दोन तीन तीन ग्रामपंचायतचा कारभार असल्यामुळे सदरील कामे शासन स्तरावर करताना ग्राम सेवका ग्रामविकास अधिकारी यांना जिगारीचे प्रयत्न करावे लागतात. तसेच <clears throat> प्रत्येक जी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, ही योजना सेपरेट एक त्यांच्या शासनाच्या एक सेपरेट एक, एक जसं पाणी पुरवठा खातं, बांधकाम खातं तसे असते, तशीच ती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही सेपरेट एक त्याची शासन स्तरावरून एक कार्यालय होऊन त्याची कामे त्यामार्फत करा करण्यात यावी. मी आर यू गोरे, ग्राम विकास अधिकारी, पंचायत समिती जालना, तसेच तालुका अध्यक्ष ग्रामसेवक संघटना जालना.
जे आकृतीबद्ध आहे ग्रामपंचायतमध्ये, तिथं आम्हाला म्हणजे सध्या जे मानधन मिळतंय ते मानधन न मिळता आम्हाला फिक्स मानधन पाहिजे. त्यासाठी आम्ही आज तीन दिवस हा म्हणजे ऑनलाईन हजेरी, मस्टर ऑफलाईन आणि ऑनलाईन सुद्धा बंद ठेवलेला आहे. तीन दिवसासाठी आम्ही आमचं रोजगार सेवकाचं जालना तालुक्याच्या पद्धतीनं आम्ही हे तीन दिवसाचं काम बंद ठेवण्यात आलेलं आहे. तालुका अध्यक्ष विठ्ठल गोविंदराव वाघ.